ठाणे महापालिकेतून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या काही कमी होताना दिसत नाहीये. फेब्रुवारी महिन्यात पालिकेच्या सेवेतून 23 अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्त झालेत. त्यात शिक्षण विभागातील शिक्षकांची संख्या अधिक असल्याचं दिसतंय. त्यातही शिक्षक भरतीचा मुहूर्त अद्यापही होत नसल्यानं त्याचा भार आता अतिरिक्त शिक्षकांच्या खांद्यावरच येणार हे यातून दिसतंय. ठाणे महापालिकेच्या सेवेत 2015 ते डिसेंबर 2023पर्यंत 1500हून अधिक कर्मचारी अधिकारी सेवानिवृत्त झाले. त्यात 2024 सुरू होताच पहिल्याच महिन्यात 27 कर्मचारी अधिकारी सेवानिवृत्त झालेत. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात त्यात आणखीन 23 जणांची भर पडली. याचाच अर्थ 2 महिन्यात 50 अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानं पालिकेत आणखीन पोकळी वाढत जाते. त्यातही फेब्रुवारी महिन्यात सेवानिवृत्त झालेल्यांमध्ये शिक्षकांची संख्या अधिकची असल्याचं दिसून आलंय. यात मुख्याध्यापक, प्राथमिक शिक्षक, बालवाडी आया इत्यादींची संख्या अधिक दिसून आली. पालिकेच्या प्राथमिक 111 आणि माध्यमिक 23 अशा मिळून 134 शाळा आहेत. या शाळांमधून सद्यस्थितीत 35,412 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पालिका शाळांमध्ये 900 पदं मंजूर असली तरी देखील प्रत्यक्षात 670 शिक्षकच उपलब्ध आहेत. त्यामुळे एका एका शिक्षकाला दोन दोन वर्ग शिकवण्याची जबाबदारी खांद्यावर आली आहे.